न बुडणारं जहाज ते एक दिवस अचानक पाण्यामध्ये बुडलं. त्याची अशी ओळख होती की ते न बुडणारं जहाज म्हणजे ते जहाज कधीच बुडू शकत नाही अशी त्याची ओळख होती. पण ते एक दिवस अचानक पाण्यामध्ये बुडलं. तर मित्रांनो, झालं काय त्या दिवशी ते जहाज बुडलं? कशामुळे बुडलं? मित्रांनो, फक्त आपण 100 वर्षापासून एकच कहाणी ऐकत आलो आहोत. ते जहाज एका मोठ्या बर्फाला आदळलं आणि ते जहाज पाण्यामध्ये बुडलं आणि 100-200 लोकांचा त्यामध्ये मृत्यू झाला. मित्रांनो, हे खरं आहे, बर्फालाच आदळलं आणि ते जहाज बुडलं. पण मित्रांनो, अजून ह्याच्या मागचं खूप मोठं कारण आहे, जेव्हा तुम्हाला ऐकून धक्का बसेल की यार हे आम्हाला माहीत नव्हतं. मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टी लपवलेल्या आहेत लोकांपासून. तर मित्रांनो, हे झालं काय आज त्या दिवशी काय झालं होतं म्हणून ते जहाज बुडलं? तर चला मग मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे तेव्हा तुम्हाला समजे माहिती ह्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन कोणी आला असेल तर सबस्क्राईब करा आणि आमच्या घंटीला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे जहाज एवढं मोठं होतं की त्याची लांबी होती 270 मीटर आणि उंची होती.
तुम्ही फोटो पाहू शकता. तर मित्रांनो, मग ह्या दोन व्यक्तींनी का सांगितलं नव्हतं जहाजाला धोका आहे म्हणून? कारण त्यांना माहित होतं जहाज बुडणार आहे आणि या जहाजाला धोका आहे. तर मित्रांनो, ह्यांनी सांगितलं का नाही? तर मित्रांनो, असं झालं की जहाजाचे तिकीट आधीच बुक झाले होते. जहाज उद्या निघणार होतं आणि तिकीट आजच बुक झाले होते, संपूर्ण तिकीट बुक झाले होते. कारण त्या दोन व्यक्तींनी जर त्यांनी सांगितलं जर असतं तर जहाजाला असं पॅसेंजरला, तर पॅसेंजर त्या जहाजामध्ये बसले नसते आणि त्या टायटॅनिक कंपनीचं एवढं मोठं नुकसान झालं असतं की बास तुम्ही विचार देखील करू शकत नाही, कारण लोक त्या जहाजामध्ये बसले नसते. कारण मग या दोन मॅनेजरांनी ते सांगितलंच नाही की हे जहाज तसंच चालू राहिलं आणि पुढे जाऊन असं काही त्या जहाजाला टक्कर बसली ना, जे तो भाग जो होता टायटॅनिकचा जो काळा धब्बा होता नेमकंच त्याला गेलं आणि ते जहाज त्याला टक्कर मारली आणि नेमकंच ते जहाज पाण्यात बुडलं. कारण तो जहाज जो काळा डाग होता ना तो इतका बी कमतरता म्हणजे इतका बी कमीपणा झाला होता ना त्याच्यामध्ये की तो त्याच्यामधून जेव्हा त्याला हे लागलं ना, टक्कर मारली, त्याचं काय हे इम्प्रेशन पडून ते समजा पाणी जहाजामध्ये घुसलं. कारण इतकं बी माहीत असताना देखील त्यांनी एवडी मोठी चूक केली होती ना की त्यांनी लोकांना आधी सांगायला पाहिजे होतं. त्यांनी ती तिथंच समजा सर्वात मोठी त्यांनी ती चूक केलेली आहे. मित्रांनो, कसं असतं ना, आता प्रत्येक जहाज पाण्यामध्ये जेव्हा पुढे चालत असतं ना तेव्हा ते जहाजावाले काय करतात, दोन लोक सॉरी दोन व्यक्ती.
सोबत देखील आहे. तर मित्रांनो, ही घटना फक्त यांच्या सर्वांच्या चुकीमुळे झाली आहे. माहीत असताना देखील ह्यांनी ते जहाज पुढे नेलं. तर बघितलं ना, ह्याचा परिणाम किती खूप मोठा आणि किती धक्कादायक झाला आहे. या जहाजाला पुढे देखील असेच व्हिडिओ आणणार आहे. तुम्हाला काय वाटतं टायटॅनिक जहाजाबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.